तर बघा आपल्या रस्त्याच्या कडेलाच इथे गोकर्णाचं वेल आहे. निळे गोकर्ण आणि पांढरे गोकर्ण ही अशी फुलं आहेत आपल्याकडे. आता फुले काढलेत बघा ऑलरेडी मी, हे बघू शकता निळे गोकर्ण. आज आपल्याला याचा चहा बनवायचा आहे. आता चहा कसा बनवायचा ते पण दाखवेन. इथे बघा सफेद गोकर्ण आहेत,
ते काही एक फुलं आहे माझ्याकडे सफेदचं पण.
सफेद पण आपण घेऊया. आणि चहा ट्रान्सपरंट जो ग्लास आहे आपला
इथे एक मस्त आहे बघ, इथे एक मस्त पारदर्शक.
त्याच्या पा पारदर्शक त्याच्यामध्ये एकदम सुंदर दिसतो. इथे पण आहेत बघा, पण बस झाले आपल्याला एक कपच बनवायचं आहे ना, त्यामुळे एवढी फुलं बस झाली. चहा दाखवल्या, पुढचं दाखवतेच तुम्हाला मी. फूल स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे आणि आता आपल्याला चहा बनवायचा आहे. इथे आपण स्वच्छ पाणी घेतले. आता हे ऑलरेडी पाण्यामध्ये टाकले, तर या परत दुसऱ्या पाण्यामध्ये आपण एक एक अपराजितेचं फूल टाकणार आहोत. सफेद फूल पण आणले. हे आपण गॅसवर ठेवलं की याचा पूर्ण कलर पाण्यामध्ये उतरतो आणि याच्यामध्ये आपण लेमन ज्यूस म्हणजेच लिंबाचा रस आपण मिक्स मिक्स करणार आहे. त्याच्यामुळे त्याचा अर्क सगळा फुलांचा पण पाण्यात उतरणार आहे आणि लेमनचा पण, आणि आपली बुद्धी चांगली तल्लख होण्यासाठी याचा छान उपयोग होतो आपल्याला. यामुळे आपले डायजेशन जे आहे ती पण सुधारते आणि आपली स्किन जी आहे ती चांगली चमकते. तर आपण कधीतरी आठ दिवसातनं दोनदा तरी आपण हे चहा नक्कीच पिला पाहिजे. आता गॅसवर आपण ठेवलेला आहे. आता जसं जसं पाणी गरम होणार तसं त्याचा कलर पाण्यामध्ये मिक्स होणार. तर बघू शकता आपण हे पाण्यातून धुवून त्यात टाकले तर ह्याचा पण कलर चेंज झालेला आहे. तर फुलांचा कलर आता उतरायला लागला बघा. आता हे तुम्हाला थोडंसं ब्ल्यू दिसतंय, निळा कलर दिसतोय, पण ज्यावेळेस आपण ग्लासमध्ये ओतणार तेव्हा जांभळा कलर दिसणार. पाण्यामध्ये चांगले उकळी आल्यानंतर ह्याला पाच मिनिटं आपण झाकून पण ठेवणार आहोत. पाण्यामध्ये पूर्ण त्याचा अर्क उतरला आहे आणि याची जर सुकी फुलं असतील ती पण तुम्ही ठेवू शकता, ती पण आपण काही टाकून द्यायची काहीही गरज नाही. आता हे पाणी आपण पाच मिनटं झाकून ठेवणार आहोत. आता याचं आपण झाकण उघडणार आहे. याच्यामध्ये हे लेमन ज्यूस आपण थोडा टाकणार आहे.
बघा त्याचा जांभळा कलर झाला. जसं आपण याच्यात लिंबू पिळलं तसा याचा कलर निळ्याचा जांभळा झाला. चहा पिण्यापेक्षा हा चहा पिलेला कधीही आपल्या शरीरासाठी आयुर्वेदिक आणि चांगला आहे. चेहऱ्यावरती ग्लो पण येतो, डायजेस्टसाठी पण आपल्याला चांगला आहे आणि मेमरीसाठी पण छान आहे. त्यामुळे हा गोकर्णाचा चहा नक्कीच तुम्ही प्यावा. आणि महाराष्ट्रात सगळीकडे आपल्याला गोकर्ण भेटतात, निळी आणि पांढरी. आपल्याकडे निळी आणि पांढरी दोन्हीही आहेत. तर हा असा कलर झालेला आहे बघा. आता आपण ग्लासमध्ये घेऊया. ट्रान्सपरंट ग्लासमध्ये खूप छान दिसतो. हे आपण आपण स्टीलच्या ग्लासमध्येच घेतले. आता जांभळा कलर तुम्हाला दिसत असेल तर बघू शकता, हा जांभळा कलर आपल्या चहाचा त्यात आपल्या पिण्यासाठी तयार झाला आहे. तर आता आपण गोकर्णाचा चहा देऊया. हे घ्या, सांगा टेस्ट कशी आहे.
अं, ह्याला उकळताना निळा आला होता ना कलर, आणि परत त्यात लिंबू पिळलं.
हां,
लिंबू पिळल्यामुळे आता हा क ग्लासच कलरवाला आहे, हा येलो कलरचा आहे ना, का निळा आहे?
मग जांभळा झाला. नाही, हा गुलाबी कलरचा आहे, पण दिसतोय जांभळं, जवळून दिसतोय, दिसतोय वरून जांभळा कलर दिसतोय नाही काय?
गुलाबी कलर असल्यामुळे कसं दिसतात नाही दिसणार, वर्ण कळलं एखाद्या वेळी दिसतोय ना.
हं.
जांभळा बनलाय. बघूया याची टेस्ट पहिल्याच वेळी बघतोय.
प्या आणि सांगा, सांगा कसं झालंय, कसं आहे.
चव असं म्हणजे आपण हे का पितो ना एखादं, काय बोलतात त्याला, काढा, कडवट नाही बरं का, हा साखर नाही, लिंबू पिळलाय ना, लिंबू कमी पिळलाय का, आंबटपणा कमी आहे, अर्धा म्हणजे चतकोर, अर्ध्याचा पा अर्धा,
ह्याच्यामध्ये साखर वगैरे काही टाकलेलं नाही आहे, फक्त गोकर्णाचं आणि लिंबू, लिंबू पिळे अर्ध, हां थोडंसं अर्ध पिळे, हां चतकोर, एकच कप होता ना म्हणून.
ठीक आहे.
पण सांगितलं की शरीरासाठी आपले छान आहे, आपले बुद्धी पण मेमरी चांगली होते, डायजेस्ट पण चांगलं होतं आणि चे चेहऱ्यावरती ग्लो येतो.
हम्म, डायजेशन, पचनशक्ती वाढते है ना.
हां चला तर
किती पण वेल येत असल्या गोकर्णाच्या, किती पण रोज कमीत कमी पाच पंचवीस फुलं.
असं ऐकलं की ह्याची फुलं सहा हजार रुपये एक किलो भेटतात.
हा
पण हां हां ऐकले असं, पण आपल्याकडं फ्री आहे.
आमच्या जंगलात किती पण आहेत.
<laughs>